जातीय भेदभाव कमी करून सर्व धर्मात समानता यावी या दृष्टिकोनातून सुरू करण्यात आलेली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकात्मिक आंतरजातीय विवाह योजना अचानक बंद करण्यात आली आहे. केंद्र सरकारच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाची संस्था असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशनच्या वतीने दोन हजार चौदा पंधरापासून ही योजना सुरू होती, परंतु कुठलेही कारण न देता ही योजना बंद करण्यात आली आहे. विशेष म्हणजे राज्याच्या सामाजिक न्याय विभागाकडे या योजनेसाठी अर्ज करणाऱ्यांना योजना बंद झाल्याचे थेट पत्रच दिले जात आहे. केंद्र सरकारच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकात्मिक आंतरजातीय विवाह योजनेच्या माध्यमातून आंतरजातीय विवाह केलेल्या दाम्पत्यास दोन लाख पन्नास हजार रुपये इतके अर्थसहाय्य दिले जात होते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आंतरजातीय विवाहित दाम्पत्यांपैकी एक व्यक्ती अनुसूचित जातीचे असणे आवश्यक होते. विवाहाच्या एक वर्षाच्या आत परिपूर्ण प्रस्ताव सादर करणे व राज्याच्या समाज कल्याण विभागाकडे अर्ज करणे आवश्यक होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशनच्या संकेतस्थळावर आजही योजना सुरू असल्याचे दर्शवले जाते, परंतु पात्र अर्जदारांना समाज कल्याण विभागाकडून पत्र पाठवून योजना बंद झाल्याचे कळवण्यात आले आहे. तसेच सामाजिक न्याय आयुक्तालयाने सर्व जिल्ह्यांच्या समाज कल्याण अधिकाऱ्यांना ही योजना बंद झाल्याचे पत्र पाठवले आहे. आंतरजातीयचे प्रमाण पाच टक्के, जात धर्माच्या भिंती भेदून विवाह करण्याचे प्रमाण आजही कमी आहे. अनेक संस्थांच्या अहवालानुसार भारतात हे प्रमाण केवळ पाच टक्के इतके आहे. मात्र केंद्र सरकारच्या आंतरजातीय विवाह योजना बंद झाली. मी त्या खात्याचा राज्यमंत्री, मात्र मलाच याबाबत माहीत नाही. ही योजना बंद करणे योग्य नाही. कॅबिनेट मंत्र्यांनी निर्णय घेताना विचारविनिमय करायला हवा होता, असे स्पष्ट मत केंद्रीय समाज कल्याण राज्यमंत्री रामदास आठवले यांनी व्यक्त केले. आठवले पुढे म्हणाले, माझी नाराजी मी त्यांच्याकडे व्यक्त करणार आहे. ही योजना सुरू राहावी ही माझी भूमिका आहे. सामाजिक न्याय विभागाचा निधी लाडकी बहीण योजनेकडे वळवण्यात आला. यावर बोलताना आठवले म्हणाले, सामाजिक न्याय खाते गोरगरिबांना न्याय देणारे खाते आहे. समाज कल्याण विभागाचा निधी न देता इतर विभागाचा निधी द्यावा, अशा पद्धतीने निधी वळवणे योग्य नाही. मी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार आहे. तसेच वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर म्हणाले की, केंद्र सरकारने आंतरजातीय विवाह योजना बंद केली आहे. याचा मोठा परिणाम आंतरजातीय विवाह करण्याच्या जोडप्यावर होणार आहे. समाजात आंतरजातीय विवाह झाले पाहिजेत, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते. जातीय व्यवस्था संपवण्याचा हा एक मार्ग आहे. ही योजना बंद करून केंद्र सरकार आंतरजातीय विवाह होऊ नये असा संदेश देऊ इच्छित आहे. सरकार बाबासाहेबांनी दाखवलेला मार्ग सोडून मनुच्या मार्गावर चालले आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयाचा आम्ही जाहीर निषेध करतो. ही योजना पुन्हा सुरू करावी अशी आमची सरकारकडे मागणी आहे. भारतासारख्या देशात जिथे आंतरजातीय विवाहाचे प्रमाण पाच टक्के आहे, तिथे अशा योजना म्हणजे सामाजिक बळ देणारं हत्यार आहेत. ही योजना बंद झाल्यामुळे अनेक लाभार्थ्यांमध्ये निराशा पसरली आहे. सामाजिक दडपण, हिंसा, ऑनर किलिंग अशा प्रकारांना सामोरे जाणाऱ्या जोडप्यांना केवळ आर्थिकच नव्हे तर मानसिक आधाराचीही गरज असते. योजनेच्या माध्यमातून सरकार सामाजिक सलोखा आणि समतेसाठी उभे आहे असा संदेश जात होता. मात्र आता योजनाच बंद झाली असताना समाजात काय संदेश जाईल हा प्रश्न उपस्थित होतो.